नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे गणेश जाधव. आजची तारीख आहे एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे चारशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे नऊशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे नऊशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल, मध्यम क्वालिटी सोयाबीन असेल तर अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे अकोल्यामध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे सोळाशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बिजवाई सोया सोयाबीन असेल बिजवाई सोयाबीन असेल तर बावनशे रुपये भाव मार्केटमध्ये बिजवाईला सोयाबीनला चालू आहे. एकशे एक लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, या व्हिडिओवर लवकर पूर्ण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.